घे चल खा. अरे खा बाबा, मालकाला सुद्धा टायमिंग वर भाकरी मिळत नाही, पण तुला लागा टायमिंगची टायमिंगला ठेवून सुद्धा तुझी नखरं चालली ते म्हणल्यावर मग अवघड आहे. तुला एखाद्या बिबट्याला सांगून कार्यक्रमच करायला लावेन तुझा मग.
काय करता इथं?
दिन कांठाळात.
काय?
तुला नाही ग त्या कुत्र्याला म्हणत होतो मी.
तुम्हाला मी काय बोलले होते?
कधी?
भांडे घासून घ्या.
हा,
तुमची आई येणार का घासायला?
आय नाही येणार.
मग
आईला अजून दोन दिवस डॉक्टरनं सांगितलंय की तिला अजून दोन दिवस डिस्चार्ज मिळणार नाही म्हणून.
मग ते भांडे कोण घासणार? ते कुत्रा.
कुत्र्याला कशी घासाय तिने काय बिघडली काय का डोक्यावर पडली मग आयला पार पोरगी बिघडली.
आणि कपडे कोण धुणार?
कपडे कोण धुणार? धु की तू.
मी का देऊ?
का
तुम्ही नाही घालत का कपडे?
मी घालतो की.
मग धुणार कोण?
अगं मी घालतो म्हणजे काय, मी काय रोज तुझ्यासारखा साड्या बदलत आहे वे? आठ दिवस एखादा ड्रेस घातला तर पंधरा दिवस मी काढत नाही ला. काय असलं माझं काम? हा उठा नाही काय बसून दे इथंच.
उठा तुम्ही लवकर उठा.
उठून काय करू सांग मला.
काय म्हणते मी तुम्हाला, लवकर उठा आणि भांडे घासा.
अख्ख्या गावात एकटाच असा नवरा असेल की बायकोची काम ऐकतोय तो. माझी मम्मी चालली, माझी मम्मी इकडे यावं तुम्ही दोन मिनिटं. मला त्यांना इचरू दे की ती बी नवऱ्याला अशीच कामं सांगतात का म्हणून.
मला त्यांचं माहित आहे, तुम्ही भांडे घासा.
का
मला माहित आहे ते भांडे तुम्हीच घासणार.
ना? होय हा माझी मम्मी, हा तुमच्या घरी कपडे बिपडे रोजची रोज धुण्याला पडत असते नी का हो?
काय हो? हा हो पडतेत की.
भांडी पडत असते नी?
हो.
पडतात ना?
हम्म.
आ तुमच्यात अं, भांडी कोण घासतो? म्हणजे तुम्ही घासता का सासूबाई घासता
नाही नाही, आम्ही भांडी बिंडी तसलं काय करत नाही.
का?
म्हणजे आमची कामं काय वाटून आहे ती बघा.
अं, भांडी कोण घासत?
भांडी नवरा घासतो.
अयो
ऐकलं का? कोण घासतो?
अयो, कोण घासत?
कोण घासतो?
नवरा.
अयो
तुमच्यासारखं नाही, तिचा नवरा आहे, तुमच्यासारखं नाही.
अला का हो की. आणि हा दोन कोण होत?
दोन सासूबाई.
हा सासूबाई.
ऐकलं का?
मग मग सासूबाई म्हणले की मग आता दोन बी मीच धोका नवरा तर म्हणले नाही ना.
आता माझी सासू कुठं गेली? मग तुम्हीच धुणार धुणं पण.
आणि सासू नसल्या
सासू नसल्या मग नवऱ्यालाच गोड बोलायला लागतं.
ऐकलं का?
हायला हिला बोलवून चुकीच केली काय म्या?
का काय झालं तुमचं?
नाही काय अं, चा बी काय?
काय नाही.
अं, तुमच्या हातावर स्पेशल होऊ दे की मग.
अयो
शानी आहे हा तू.
आमच्याच हाताला चव आहे होय.
अहो करा करा चांगलं.
बर एक काम करतो, अं, तुम्ही चालला ना तिकडे या जाऊन, तर आम्ही काय करतो, आमची शिर्डी इली ती दूध काढून आणू.
हं.
काय दुधाला चहाला दूध नाही ना आमच्यात.
शेजारच्या लाका म्हातारी हाक मारत होती तरी चहा प्यायला गेली नाही. म्हणलं आता तुम्ही हाक मारली म्हणलं तुमचं काहीतरी महत्वाचं काम असेल.
बरं या जाऊन तिथनं या पिऊ ना, मग आमच्या घरी या जावा जावा.
लय आळशी माणूस आहे हे, काय काम करत नाही.
अगं रट्टवाय द्यायला शिक्की.
अयो
तेच ना, किती मारा असाच आहे. नवरा नाही, भाऊरा आहे, माझ्या डोक्याचा ताप आहे हे.
नो जावा.
बरोबर.
चांगली काडी टाकली तुम्ही.
तेवढं का हो?
उठता का भांडे घासता का?
अगं असतोय की, थांब की.
मग लवकर.
तुला काय किरकोळ वाटलो मी?
नाही.
लगा ही दोन कोण चालले? या इकडे या रे तुम्ही, इकडे या.
कोण आम्ही काय
या या इकडे या. बघ, मी सांगून तसं करायचं, जास्त काय बोलायचं नाही. तुला सांगतो तेवढंच करायचं काय.
हम्म.
हा होय वे?
मग भांडे घास.
नाही.
नकर करते काय रे? हा माझ्यावर दादागिरी करायला एका कांठात पडीन.
काहीतरी चाल.
तुला काय काय माझ जोडीदार काय असं तसं वाटलं काय? हाताची गडी काढ, खाली बस, उठ.
<laughs> अरे वा, अरे वा, चांगला तर आहे तुमचा घरात.
हा ते म्हणते जोडीदार तुमच्या रोज आवते भोवते असं तर मित्र आहे ते का कुत्रे आहे ते? हा तुला काय वाटलं हे माझे काय काम ऐकणार नाही असं वाटलं काय तुला? बस खाली.
ऐकणार की,
उठ. ऐकताल का नाही काम? आणि मग तुला वाटलं हे दारा राहतात, खाऊ नका, कुत्र्याला टाकलेलं आहे ते.
ऐकणार की. जर
बस खाली. मित्रच बघा तुमचा जीव किती आहे माझ्यावर.
लय आहे.
तो का तिथं भांडी पडली ती, तेवढी भांडी घासून दाखवा हिला. हिला वाटतंय मित्र माझं काम ऐकणार. दाखवा तुम्ही फक्त भांडी घासून. हाय का नाही जीव तुमचा माझ्यावर?
जीव आहे.
हाय ना? मग नाही म्हणायचं ना. जावा जावा जावा. होट. बघ कसं चाललं ते.
जातोय.
जावा रे. सगळी चकाचक. आ, जा की.
रे भांडी घास, जा भांडी घास.
बस तू भांडी घास जातो.
जा.
तुला काय वाटलं सासूबाई नसली म्हणून काय ह्यो माझा दोस्त काय माझं काम ऐकणार नाही? वास खाली. होट.
जाऊ द्या, जाऊ द्या.
नाही नाही, तुमचा जीव आहे का नाही माझ्या?
हा जीव म्हणजे अरे
आणि काय म्हणते तुमचं मित्र रोज गावात तुमच्यावर इकडे तिकडे हिंडतात, काय काम करत नाही, ते हे करत नाही, ते करत नाही, त्यांचा जीव. अग पट्ट्या मी दारू पित नाही पण ह्यांना पाचतो पाचतो का नाही?
हा रोज चपटी असते.
काय?
असते का नाही? गा पावा चढवू नको, हाताची गाडी काढ.
हा हम्म.
चल, तुला कामच बघायचं ना, माझं काम करशील का नाही कुठलं?
करणार की.
जातो तिथं धुणं पडलं तेवढं तू. तुला का भास गाड्या चल जातो. काम काम काय करते होय ग? हो? कसा दाब पाडला तुला काय वाटलं काम?
हुशार आहे हा तुम्ही.
आता बघ की कशी चकाचक. तू काय एक काम कर, तू त्यांना काय कर, त्या पोराला घासणी नेऊन दे. आणि ह्या पोराला काय कर माहित आहे का, एक ती साबण आणि ब्रश आणि हाय ना एवढे आठ पंधरा दिवसाची कपडे दे.
आणि ब्रश.
काय अयो
ते तुमचे घाण आहे ना कपडे, आठ दिवस झाले ते पडले, ते पण देऊन टाका.
दे दे.
किती वास येते त्याच्यामध्ये.
थांब, फोन आलाय मला.
कोणाचा फोन आला?
अरे मी काय किरकोळ माणूस आहे का गावात?
हम्म.
पुढाऱ्यात राहतो, उठतो बसतो पुढाऱ्यात. पदरचा पिढू आजपर्यंत कधी
काय?
पुढाऱ्यात उठणं बसणं असल्यामुळं मला ते पाचत्यात ना.
हा.
हॅलो, बस झाले. नाही नाही, तुला नाही, तुला नाही. हे हे जरा एक दाब देत होते तर तू निवांत राहा. जा घासणी देऊन. हा आलो आलो आलो. हा आयला माझ्या माग एक मोठा वैतागच आहे.
ये क्या हुआ? घासायचं कसे?
अहो भाऊजी, कशाला एवढं ताण घेताय तुम्ही?
हा. वहिनी, तुम्ही आलेल्या पाहुण्यांकडून असंच काम करून घेता का हो?
हा, आता मी काय बोलू, ते माणूस माहिती ना तुम्हाला कसं आहे.
ते माणूस माहिती आहे हो, पण कधी जिंदगीत अशी कामं केली नाही तो.
त्याच्या नादी लागले ना ह्याच्यापेक्षा पण बत्तर काम करावं लागेल तुम्हाला.
हा होय, मग हे चालन, घासणी द्या.
मग हा, मी काय म्हणते, कशाला तुम्ही एवढं ताण घेताय, मी घासते ना.
हा, तुम्ही घासताय, घ्या, मी धुतो.
हा बरोबर चालेल.
वहिनी पण अं, एक विचारू का?
हम्म हा विचारा ना.
हे घरी तुम्हीच काम करता का ते करतात?
मीच करते ते, कधी तो माणूस कधी काम करणार बाबा, तो नुसतं इथं तिथं हिंडत असतो.
तुम्हीच करता?
ते को- काय बोलू आता तुम्हाला, जाऊ द्या.
जाऊ दे, द्या घासून घासून द्या, मी धुतो. धुवायला
पाणी तरी.
आहे काय हे एवढं मोठं आहे की
हम्म. थांबा, अं, ते बघून येते मी. तुमचा मित्र आहे ना, त्याला कपडे पण धुवायला लावले ना.
कपडे. हा हा, लवकर या जरा.
दोनच मिनिटात आले हा मी. हा.
दुश्मन ना करे दोस्त ने वो काम. अरे कसं धुत्यात बाबा. वहिनी.
अहो भाऊजी, फाटून जाईन ते शर्ट.
नाही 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 फाटत अहो. असं.
जाऊ दे, तुम्ही कशाला धुताय, मी धुते. काय झालं, वास येते का?
तुम्ही तुम्ही धुता? हो, लय वास येते वहिनी.
तुम्हाला काय सांगू, त्यांनी हे शर्ट आहे ना एक महिना घातलेला.
हा हा. छी, काय बात करताय?
सांगू नका हा कुणाला.
त्याच्यामुळे एवढा वास येतोय.
लई वास येते. हे तर काय नाही, ते आतमधले जर कपडे बघल ना तुम्ही, चक्कर येऊन इथं पडन.
हा हा. बापरे, कसं राहता तुम्ही त्या नवऱ्या संग तुमच्या?
आता नशीब फुटकाय, कोणाला काय बोलू शकते मी?
I, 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 काय करावं?
का नासका म्हणजे म्हणजे हं?
अहो वहिनी, आम्ही सरपंचाची माणसं आहे. शंभर रुपयाचा शर्ट आणि दोनशे रुपयाची जीन्स मुंबईहून आणली मी, मुंबईहून. आणि असलं काम कराल तुमच्या नवऱ्याने.
माझ्या नवऱ्याच्या नादी का लागता तुम्ही?
अहो काय करायचं आता?
माहिती ना ते कसे गोड बोलून काम करून घेतो तो माणूस.
हा हा ना, आता त्याला थांबा जरा, आमच्या सरपंचाला सांगतो त्याचं नाव.
जाऊ द्या, ते शर्ट ठेवा, मी धुते.
धुताय? अरे वा, पाणी देऊ का मी आणून?
हा मी धुते. नाही नाही, मी घेते.
अहो देतो की.
बरं द्या.
नको, जाऊ द्या, घ्या तुम्ही तुमचंच घ्या, आम्हाला तुमच्या घरातलं काय माहित. देऊ.
हा ते पण आहे.
अ, येऊ का वहिनी?
हा हा या या.
चला येतो.
ते मित्र पण बकवास आणि माणूस पण बकवास. शे.